नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथ्यात आपण शेंगोळ्याची भाजी बघत आहोत. ही पारंपरिक भाजी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी तुम्हाला दाखवते. इथे 1/3 कप ज्वारीचं पीठ मी घेतलेलं आहे. 1/4 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. टेबल स्पून मी इथे चणा पीठ घेतलेलं आहे. इथे मी 1 टीस्पून धना पावडर घेतलेली आहे. हाफ टीस्पून इथे मी तीळ घेतलेले आहेत. हाफ टीस्पून इथे मी जिरा पावडर घेतलेले आहे. हाफ टीस्पून इथे मी हळद पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे 2-3 हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. चला तर मग ह्याची आता आपण पेस्ट करून घेऊयात. एक बाउल घेऊन त्यामध्ये 1/3 कप ज्वारीचं पीठ, 1/4 कप गव्हाचं पीठ आणि 1 टेबलस्पून मी चणापीठ घेत आहे. त्यामध्ये आता मी हे तीळ, धना पावडर, जिरे पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. हे सर्व मी आता मिक्स करून घेत आहे. या पिठाचा आपल्याला घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. इथे मी एक छोटं चमचा मी तेल घालून घेते आणि आता हे पीठ मी घट्ट मळून घेते. तुम्हाला शेंगोळ्याची क्वांटिटी किती पाहिजे किंवा किती तुम्हाला शेंगोळ्याची भाजी करायची आहे त्यानुसार हे पीठ घ्या. मला इथे कमी करायची होती म्हणून मी इथे कमी कमी पीठ घेतलेलं आहे. त्यानुसार तुम्ही पिठाची क्वांटिटी वाढवू शकता. एका वाटीचं तुम्ही प्रमाण करा. मोठी वाटी एक ज्वारीचं पीठ, हाफ वाटी गव्हाचं पीठ आणि 2 ते 3 मोठे चमचे तुम्ही चणा पीठ घेऊ शकता. या आता मी छान ह्याचा घट्ट गोळा मळून घेते. त्यात आपलं पीठ मळून झालेलं आहे. ते आपण 15-20 मिनिटासाठी साईडला भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण जो शेंगोळीचा रस्सा असतो त्याची तयारी करून घेऊयात. इथे आता मी 2 मोठे कांदे उभे काप करून घेतलेले आहेत. हे आपल्याला कांदे आता छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे मी 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते पण ह्या कांद्याबरोबर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि हे मी भाजलेलं खोबऱ्याचं कूट घेतलेलं आहे, ही छोटी वाटी भरून. तुमच्याकडे जर भाजलेलं नसेल तर तुम्ही या कांद्याबरोबर हे खोबरं कच्चं तळून घेऊ शकता. चला तर मग आता आपण कांदा हा तळणीला ठेवूयात. त्यात आपण स्टीलची कढई घेतलेली आहे. त्यात आता आपण 2 मोठे चमचे तेल ओतून घेऊ, म्हणजे कांदा चांगला आपला तळला जाईल. यामध्ये आता मी 2 मोठे चिरून घेतलेले जे कांदे होते आपण लाल करून घेते. हे आता कांदे आपण चांगले लाल होईपर्यंत तळून घेऊयात.
कांदा चांगला लाल झालेला आहे. यामध्ये आपण आता भाजलेलं खोबऱ्याचं कूट टाकून घेऊयात. ते पण थोडं भाजून घेऊ. 2-3 पाकळ्या लसणाच्या घालून घेऊयात. आणि यामध्येच ही मी कोथिंबीर धुवून ठेवली होती, ती आता ह्याच्यातच मी घालून घेते. ही कोथिंबीर धुवून चांगली मी कोरडी करून घेतलेली आहे. हा सगळा मसाला मी 1-2 मिनटं परतते आणि वाटून घेते. आता हा मसाला मी एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते आणि छान ह्याचं बारीक करून हे वाटून घेते. जर तुमचे वाटलं जात नसेल तर थोडं किंचित 1-2 चमचे तुम्ही पाणी घालू शकता, पण न पाणी घालताच तुम्ही हे वाटून घ्या. इथे आता हे वाटण मी वाटून घेतलेलं आहे. हे वाटण जास्त जाड आणि जास्त बारीक असं पण नाही आहे, मीडियम आहे. ह्याच तळलेल्या कढईत आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. ते मी एक मोठा चमचा तेल ओतून घेते. आपल्याला कांद्याला पण आपण तेल वापरलेले होते, त्यामुळे मी इथे थोडं तेल टाकत आहे. आता मी छोटा चमचा जिरे घालून घेतलेले आहे, मोहरी घालून घेतलेली आहे. हे चांगलं आता मी हलवून घेते. ह्यात आता मी छोटे 4 चमचे मी घरचा साठवणीचा मसाला टाकून घेते आणि हलवून घेते. तेलात मसाला टाकल्यामुळे तो चांगला परतला जातो. त्या खडा मसाल्यांचे छान परतून होतात ते, त्यामुळे मी ह्याच्यात ते परतून घेते. आता यामध्ये जे आपण वाटण केलं होतं ना ते टाकून घेऊयात. आणि चांगलं परतून घेते आता याला. हा मसाला करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी ओतून घेते, म्हणजे हा छान परतला जाईल अजून. जेवढा जास्त मसाला परतला जाईल तेवढी त्या भाजीची चव छान लागते. अजून मी थोडंसं पाणी टाकून घेते.
या मसाल्याला तरी येण्यासाठी मी आता ह्याच्यावर झाकण ठेवून घेते.
तुम्ही बघू शकता मसाल्याने इथे आता तेल सोडलेलं आहे. अजून 2 मिनिटं आपण हे छान परतून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत, आपण छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला किती रसाभाजी पाहिजे त्यानुसार आपण पाणी ॲड करूयात. ही भाजी पातळच असते, जास्त घट्ट नसते, कारण शेंगोडे टाकल्यावर ही घट्ट होते परत, त्यामुळे पातळच ठेवा. इथे मी 1 ग्लास आणि हा अर्धा ग्लास पाणी ओतून घेते.
आता यामध्ये थोडे मी चवीनुसार मीठ टाकून घेते. या भाजीला उकळी येईपर्यंत आपण शिंगोडे बनवून घेऊ. इथे आपलं शेंगोड्याचं पीठ छान भिजलेलं आहे. मगाशी मी लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचे पेस्ट टाकायला विसरली होती, ती मी ह्याच्यात परत घालून घेतलेली आहे. आता ह्याला थोडं तेल लावून मी चांगलं अजून मळून घेते. ह्याच्यात आपल्याला शेंगोडे बनवायचे आहेत. तुम्ही लहान मोठा कसाही आकार ह्या शेंगोड्याचा करू शकता. इथे आपले सर्व शेंगोळे हे बनवून झालेले आहेत. काही लहान केलेले आहेत, काही मोठे केलेले आहेत. लहान केलेले हे छोट्या मुलांसाठी मी केलेले आहेत. चला तर आता आपण या उकळलेल्या भाजीमध्ये ते आपण सोडून घेऊयात. इथे भाजीत मी अजून थोडे पाणी ओतले होते, कारण ही भाजी पातळ असते. अशी पातळ तुम्ही करून घ्या त्याला. छान उकळी आल्यावर ह्याच्यात आता आपण शेंगोळे हे टाकून घ्यायचे आहे सर्व आणि उकडून घ्यायचे आहेत. हे सर्व शेंगोळे मी ह्याच्यात सोडून घेते. 5-10 मिनिटात हे लगेच शिजतात. जसे जसे ते शिजतात तशी तशी ती भाजी घट्ट व्हायला चालू होते. ह्याच्यात सर्व मी सोडून घेतलेले आहेत. ह्याला सारखं हलवू नका, नाही तर ते तुटतील. ह्याला छान 1-2 उकळी येऊन देऊयात आपण, म्हणजे ते चांगले आतमध्ये शिजले जातील. ही भाजी थंडीच्या दिवसात जास्त खाल्ली जाते. पूर्वीचे लोक थंडीमध्ये ही भाजी करून ह्याचा रसा वगैरे प्यायचे. ते म्हणायचे की असा रसा पिल्याने आपली सर्दी आणि खोकला जातो. हेच त्यांचं जुनं औषध असायचं. भाजी जास्त हलवू नका, कारण त्याचे तुकडे होतील. हे अजून 5 मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊयात. हे शेंगोळे वरती आलेले आहेत रस्स्याच्या, म्हणजे हे शिजलेले आहेत. आता आपण ह्याला सर्व करून घेऊयात. मी गॅसची फ्लेम बंद करून घेते आणि ताटात सर्व करते. बाहेर पाऊस आणि ही शेंगोड्याची भाजी, वा, अजून काय पाहिजे. चला तर मग या जेवायला. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.